आज रक्षाबंधन आहे आणि आपण उपस्थित आहोत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरे गावामध्ये. खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे. साताऱ्यामध्ये कालच त्याची सुरुवात झालेली आहे. मात्र मुख्यमंत्र्यांच्या दरे गावात नेमकी कशी परिस्थिती आहे, लाडक्या बहिणींचं काय मत आहे, हे आज आपण जाणून घेण घेणार आहोत. अ, काही महिला इथं आहेत ज्यांना याचा लाभ मिळालेला आहे का नाही, आपण त्यांच्याकडनं सांगू विचारूया. अ, काय सांगाल ताई? अ,
आम्हाला आनंद झाला, डबल मुख्यमंत्री झालं त्याच्यामुळं आनंद झाला आम्हाला.
बरं बरं नाही, तुम्हाला हे जे अ, दीड हजार रुपये होते, म्हणजे तीन हजारचा हप्ता
खूप खूप. ते भेटले, अजून काही कळलं नाही, पण भेटतील असं आम्हाला आशा आहे.
बरं. भेटते. बर बर अ, तुम्हाला ताई काय सांगाल?
हां.
अ, हे पैसे हां भेटलेत पैसे.
आम्हाला भेटलेत भेटलेत पैसे भेटले.
बरं, अ, खरं तर मुख्य महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ही योजना चालू केली आणि तुम्ही त्यांच्या गावातल्या आहात, तर काय मत आहे तुमच्या या योजनेबद्दलचं?
आम्हाला खूप आनंद आहे.
आम्हाला काय आपलं चांगलं सुखाचं राहावं, असंच
बर
आनंद व्हावा, आम्हाला आनंद झालाय.
आपलं आनंद राहावं. हो, चांगलं झालं.
बर नाही नाही हे जे दीड हजार रुपये आपल्याला मिळाले, दीड प्रत्येक महिन्याला दीड दीड हजार रुपये मिळणार आहेत त्याच्या आहा?
त्यांना देव नाही तर नाही देव, चांगलं झालं. देव नाही तर आम्ही काय म्हणत नाही आम्हाला पैसेच पाहिजे म्हणून, ते आपलं सुखाचं राहावं.
नाही नाही यात बर बर नाही नाही ह्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडलाय का?
पडलाय ना फरक.
दीड हजार रुपये किती महत्वाचे वाटतात तुम्हाला?
फरक पडला चांगला.
हा, वाटते ते ना, तेवढंच कमवायला किती कष्ट करायला लागते ते.
हा बर
मग मग ते देते ते ते बरं आहे ना.
बर
मग चांगलं आहे, आम्हाला भेटायला पाहिजेत आणि ते चांगलं राहिलं पाहिजेत, मोठं झालं पाहिजेत, अनेक मोठं झालं पाहिजेत, असा आमचा आनंद आहे आम्हाला त्याचा.
बर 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 अ, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे नातेवाईक आहेत, त्यांच्या चुलत वहिनी पण आहेत आपल्या समवेत. तर अ, ताई काय सांगाल तुम्ही या योजनेबद्दल आणि तुम्हाला कसा फायदा झाला त्याचा?
आम्हाला भाव नसल्यामुळे आम्हाला आनंद झाला त्यांचा.
बर अ, पै सगळे पैसे मिळाले.
आम्हाला पैसे बिशे भेटलं सगळं. हां.
अच्छा. अ, आता ही योजना योजनेचा उपयोग महाराष्ट्रातील बहुतांश अ, बहिणींना मिळणार आहे. आज रक्षाबंधन आहे, तुम्ही त्यांच्या हां अच्छा, तर तुम्ही तर त्यांच्या नातेवाईक आहात.
सगळ्यांना आनंद झाला ना, सगळ्यांना आनंद झाला. सगळ्यांना
<laughs>
सगळ्यांना आनंद झाला आम्हाला बस.
सर्व कुटुंबाला आनंद झालेला आहे.
हो.
ताई, तू त्यांच्यामधलीच आहेस, तू तुला जरी मिळालं नसेल तर तुला काय वाटतं या योजनेबद्दलचं? तू पण एक बहीण आहेस, लाडकी बहीण आहेस असं म्हणावं लागेल. बोल ना.
म्हणजे सर्व कुटुंबांना आनंदच झाला.
बर.
अख्ख्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये मध्ये एवढे पैसे, ज्यांना म्हणजे कोण भाऊ नसेल काही, त्यांना तर खूप आधार झाला असेल.
हां बर.
तर
तू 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 तर अ, मुख्यमंत्र्यांची नातेवाईक आहेस, घरातली आहेस, काय वाटतंय तुला ही योजना मुख्यमंत्र्यांनी चालू केली त्याच्याबद्दल तू काय म्हणशील?
त्याच्याबद्दल मला तर खूप आनंद झाला. जेव्हा सर्वांना कळालं की पैसे असे मिळणार आहेत, माझी लाडकी बहीण योजना अशी निघाली, तेव्हा सर्व गावाला आनंद झाला.
बर बर. अ, आणखीनही काही महिला आहेत ज्या वृद्ध आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांचं मत काय आहे. अ, जी काय सांगाल तुम्ही?
मा माझा नातू आहे, सगळं मना चांगलं केलं आहे त्यानं.
बर बर
हा, पगार देतात. आमच्या मालकांना चांगलं केलं, ते वारलं आता.
बर.
सगळं चांगलं त्यांनी केलं.
म्हणजे एकनाथ शिंदे साहेब तुमचे नातू आहेत.
नातू आहेत. हां,
बघा, म्हणजे एकनाथ शिंदेच्या ह्या आजी आहेत आणि त्या त्यांनाही किती आनंद झालेला आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रासाठी चांगलं केलेलं आहे सगळं.
सगळं चांगलं केलं त्यांनी, चांगलं केलं आमचं. हां.
हां आजी, काय सांगाल तुम्ही?
तर मी काय सांगणार आता, ह्यांनी सांगितलं ते सांगा.
नाही, तरी सुद्धा तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भावना काय आहेत?
आमच्या भावना काय तर आम्हाला मिळू नाही तर न मिळू, आमचं तशी अपेक्षा नाही.
बर,
त्याने आपल्या आनंदात राहावं, आम्हाला पण आनंदात ठेवावं, एवढंच आमचं म्हणणं.
आणि त्यांना पुढची इच्छा ते झटते येतंय ते त्यांना
बाकी आमचं म्हणणं काहीच नाही, एवढंच आमचं म्हणणं.
या ना, या ना इकडं. काय अ, अ, काय म्हणता?
पैशांची अपेक्षा कुणी नाही केलेली, पैशांची कुणी अपेक्षा नाही केलेली.
म्हणजे खरंच मुख्यमंत्र्यांच्या गावातील ह्या सगळ्या या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत.
हा, सुखान ते राहावं.
तुम्ही लक्षात घ्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावातील या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत आणि सर्वजणांचं एक मत फार महत्त्वाचं पडलं. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला पैसे द्यावेत किंवा न द्यावेत, पण मुख्यमंत्री हे आनंदात आणि सुखात राहायला पाहिजेत असे सर्वांचं म्हणणं आहे. तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं?
आणि अनेक झालं पाहिजेत, अनेक झालं पाहिजे तिथनं पुढं
हा
ते झटपट ते त्यांची इच्छा पूर्ण झाली पाहिजे बस.
पण. इच्छा पूर्ण झाली पाहिजे.
हा
त्यांची इच्छा झाली तशीच आमची पण होईल.
आमच्या झाटनं भरपूर केलं त्यांनी आणि त्यांनी आपलं सुखाचं राहावं.
म्हणजे बघा, एकंदर ह्या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या गावातून आपण हा आज विशेष कार्यक्रम केला. सर्व लाडक्या बहिणी म्हणजे ज्येष्ठ आहेत त्याही आशीर्वाद जे देत आहेत, छोट्या आहेत त्याही नमस्कार करतायत. असं हे महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांचं दरेगाव आणि याच दरेगावातून आपण रक्षाबंधनानिमित्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा हा विशेष वृत्तांत केलेला आहे. सुजित आंबेकर.